सह्याद्री सहकारी बँकेची निवडणूक लागली आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात सहकार पॅनल विरुद्ध सह्याद्री परिवार पॅनल असे लढत दिसून येत आहे. गेली अनेक वर्ष ही बँक पुरुषोत्तम शेठ माने यांच्याकडे राहिली असून या बँकेचा यावर्षी पुन्हा एकदा पंचवार्षिक निवडणूक लागली असून आपल्याबरोबर सहकार पॅनलचे काही सभासद आहेत. काय मत करताय, कशा पद्धतीने आज इथे मेळावा होता देऊरमध्ये? सर नमस्कार, काय सांगाल तुम्ही? सह्याद्री परिवार आणि सहकार पॅनल यामध्ये अटीतटीचा सामना दिसून येतोय, थोडक्यात काय मत करा, कशा पद्धतीने बँकेचा आढावा देचाल यावर्षी पंचवार्षिक निवडणुकीच्या माध्यमातून?
या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये मानेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जो पॅनल लढला जातोय तो पॅनल अत्यंत पारदर्शक, गेले पंचवीस वर्ष स्वच्छ कारभार आणि ज्यांची मार्केटमध्ये अत्यंत स्वच्छ प्रतिमा असलेली असे व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी ज्यांनी गेली पंचवीस वर्ष बँक अ वर्गामध्ये आणण्याचा आटोकाट प्रामाणिकपणे पहिल्यापासून प्रयत्न केलेला आहे. परंतु प्रत्येक निवडणुकीमध्ये ज्या ज्या वेळेला निवडणूक लागेल त्या त्या वेळेला त्यांच्यावरती समोर जो पॅनल उभा केला जातो त्यांच्याकडून कायमच विरोध होण्याची जी भूमिका आहे ती पहिल्यापासूनच आहे. म्हणजे ज्या ज्या वेळेला निवडणुका होतात त्या त्या वेळेला त्यांच्यावरती चिखलफेक करण्याचा आणि नको असलेल्या गोष्टी ज्या अस्तित्वात नाहीत त्या सांगण्याचा प्रयत्न आजपर्यंत झालेला आहे. परंतु गेल्या पंचवीस वर्षाचा इतिहास पाहता माने साहेबांनी आपल्या हातात घेतलेला समाज ऋण फेडण्यासाठी ज्या कारणामुळं कैलासवासी शंकरराव जगताप आणि इनामदार साहेब या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ज्या वेळेला दोन हजार एक साली ही बँक समाज हित जोपासण्यासाठी जे आपल्या हातात घेतली ते आजपर्यंत ते प्रामाणिकपणे पूर्ण करीत आलेले आहे.
पण मोठ्या प्रमाणावरती अशा पद्धतीने चिखलफेक होते की गेले चोवीस वर्षात कोणताच भोगटा नंबर दोन वरून एक वर असो किंवा अशा पद्धतीचे कामगार जे सभासद कामगार असे काढण्यात आले बिनविचारता, साताराची बँक असो किंवा न विचारता सभासदांना विचारात न घेता हलवण्यात आली सातारला, हे असे विविध आरोप आपल्यावरती होतात सहकार पॅनलवरती.
आणि
आणि या पुरुषोत्तम शेठ माने यांच्यावरती काय वाटतंय तुम्हाला, याचं खंडन कसं कराल तुम्ही?
मुळात सातारा रोड या ठिकाणी पूर्वीपासून असलेली जी त्यांच्या बँकेची जी शाखा आहे त्या ठिकाणी तिथली जी कंपनी आहे त्या कंपनीचा कामगार कमी झाला, हा एक भाग. सातारा रोड या ठिकाणी बँकेचं जे वर्षभराचा टर्नओव्हर आहे तो टर्नओव्हर कमी झाला होता आणि तोट्यात नव्हती गेली, परंतु ज्या पद्धतीतनं बँकेचा विकास व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीतनं होत नव्हता.
म्हणजे बँक तोट्यात गेली होती तिथली, हा तसं होत नाही.
आणि मग सर्व संचालकांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या ठरावानं आपल्या बँकेची एक शाखा हा आप संचालकांच्या ठरावानं आणि वार्षिक सर्वसाधारण ठेवीत ठरल्याप्रमाणे सर्व मतदारांच्या इच्छेनुसार शहरात या बँकेची शाखा असावी की जिचा टर्न ओव्हर मोठ्या प्रमाणात होईल.
म्हणजे थोडक्यात हे संचालकांच्या ठरावानं झालेलं असं म्हणायचं तुम्हाला.
आणि आता आपण बघितलं तर सातारा रोडपेक्षा आत्ता सातारा या जिल्ह्याच्या ठिकाणी बँकेचा टर्न ओव्हर वार्षिक मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
अ, तुम्ही काय सांगाल की मोठ्या प्रमाणात असं बोललं जातंय की बँकेचा एनपीए बत्तीस टक्के झालाय आणि इकडे बोललं जातं की बँकेचा एनपीए झिरो टक्के.
आनंद आनंद.
काय ह्याचं खरं काय?
खरं याच्यातलं आहे की एनपीए झिरो आहे, पण विरोधकांना काहीतरी पाहिजे बोलायला म्हणून तसे ते बोलतात. ऍक्च्युली ते जे संस्था चालवतात ती संस्था ते दोन हजार एकोणीसशे दोन हजार पंधरा साली ज्यावेळी निवडून आले त्यावेळी त्यांनी ती हाऊसिंग सोसायटी ताब्यात घेतली. ताब्यात घेतली त्यावेळी एक कोटी छप्पन लाख रुपये ती संस्था फायद्यात होती. एक कोटी छप्पन लाख रुपये ती फायद्यात होती आणि आता ती संस्था दोन कोटी पंचवीस लाख रुपये तोट्यात आहे. आणि आतापर्यंत पंधरा सालामध्ये पहिल्यांदा त्यांनी पब्लिकला किंवा सभासदांना न विचारता पहिलं अग्रीमेंट सतरा साली त्यांनी केलं बिल्डर बरोबर. एकाही सभासदाला विचारलं नव्हतं की पुनर्विकास करायचा आहे की तुमच्या बिल्डिंग पाडायच्यात का काय करायचं, पण बिल्डर बरोबर अग्रीमेंट केलं होतं सतरा साली. त्याच्यानंतर त्यांनी परत एकवीस साली पण असंच अग्रीमेंट केलं आणि असंच दुसऱ्या बिल्डरवर अग्रीमेंट करून हा आता पण अग्रीमेंट झालंय.
आता बी अग्रीमेंट झालंय. म्हणजे तुम्हाला काय वाटतं पुन्हा हे पुन्हा खारिज होऊ
हा असंच पुनरावृत्ती सतत चालू होत राहते. पण विरोधकांनी ज्यावेळी त्यांच्यावर बोट ठेवून प्रत्येक गोष्टीवर त्यांना करायला लावलं त्यावेळी या सभासदांना त्या लोकांनी विचारलं आणि मग या मिटिंगा घ्यायला सुरुवात केली आणि मग मिटिंगा घेऊन आता ते कायदेशीर मार्गाने करण्याचा प्रयत्न करतात. याच्या अगोदर त्यांनी असंच सभासदांना गृहीत धरून ही करून नुसतंच बिल्डर अग्रीमेंट करायचे, पैसे उचलायचे आणि कामं करायची. आता सुद्धा या बिल्डरकडनं पैसे उचलून त्या माध्यमातूनच हाऊसिंगच्या किंवा सह्याद्रीच्या पुनर्विकासाच्या माध्यमातूनच या सह्याद्री बँकेचे इलेक्शन ते लढतायत. सह्याद्री बँकेचं इलेक्शन लढायचं त्यांचं मेन कारण हे आहे की सह्याद्री बँक ज्या एरियात सह्याद्री नगरमध्ये आहे ती जागा सह्याद्री बँक पस्तीस वर्ष झालं त्या जागेवर आहे, तरी सुद्धा त्या सर्व जागेचं त्यांनी बिल्डरकडून म्हणजे त्यांच्याकडून पूर्ण त्यांच्या नावावर केलेली आहे. पस्तीस वर्ष त्या जागेवर बँक असताना बँकेला सुद्धा आता सुद्धा त्यांनी विश्वासात घेतलेलं नाही.
सभासदांना विश्वासात घेतलं नाही.
बँकेचे जे सभासद आहेत किंवा बँक जे प्रशासन चालवतो, जे डायरेक्टर आहेत त्यांना अजिबात विचारलं नाही, न विचारता हे सगळं करतात.
मोठ्या प्रमाणात ह्यांनी सांगितलं की दरवर्षी बिल्डर बसवला जातो आणि त्याची पुनरावृत्ती दर पंचवार्षिकला होत असते. याही वर्षी असंच आहे का की बिल्डर बसवणार आणि रिडेव्हलपमेंट होणारच नाही? काय सांगाल, ज्येष्ठ आहे तुम्ही?
काय आहे ॲक्च्युली कायदा जे सांगतो ते अलग, या लोकांना बिल्डरनं केलेला ठराव तो अलग, सोसायटीने केलेला ठराव अलग. या लोकांच्या जे घरे घरकुल आहे ते घरकुल आहे दोनशे स्क्वेअर फूटचं, काही आहेत दोन बिल्डिंग अशा आहेत त्या तीनशेचे आहेत. पण सहकार कायदा काय सांगतो ही ह्यांनी बघितलं नाही. नाही तर उद्या जे आज सह्याद्री नगर आहे त्याचा आदर्श नगर बनवण्याचा या लोकांचा प्लान आहे आणि तो होऊन देऊ नये हा माने साहेबाचा हेतू आहे. का हेतू आहे की कायदा सांगतो जर दोनशे अडीचशे स्क्वेअर फूट जर तुमचं घर असेल तर तुम्हाला तीनशे स्क्वेअर फूटच्या वर कायदेशीर मिळू शकत नाही आणि ज्याचं तीनशे आहे त्याला शंभर स्क्वेअर फूट जास्ती दिलं जातं. मग साडेसहाशे स्क्वेअर फूट जे बिल्डर म्हणतो ते कुठल्या आधारावर म्हणतो? कायदाच नाही तसा.
सहाशे स्क्वेअर फूट म्हणलं जात आहे.
हा, साडेसातशे जो म्हणतो. मग आमचं मत आहे की जो तो साडेसहाशे स्क्वेअर फूट देणार आहे तर साडेसहाशे स्क्वेअर फूटची किंमत काढावी. त्या ठिकाणी आज बावीस तेवीस हजार रुपये स्क्वेअर फूटचा भाव आहे आणि ती रक्कम त्यानं बँकेत भरावी आणि मग ते उभं करावी, पैसे घ्यावेत आणि नंतर त्यांना ताबा द्यावा.
अं, काय वाटतं तुम्हाला, बँकेचं इलेक्शन लागलंय पण हाऊसिंगचाच मुद्दा वरवर येतोय. दोन्ही पॅनल हाऊसिंगचेच मुद्दे घेऊन का लढतात? लागलंय तर इलेक्शन बँकेचं.
कारण कसं आहे की बँकेच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही. कारण पंचवीस वर्ष एक माणूस बँक स्वच्छ आणि योग्य पद्धतीनं चालवतो तर त्या बँकेबद्दल बोलायचा काहीच नाही. म्हणून हे हाऊसिंग <clears throat> किंवा इतर कुठलेही मुद्दे काढायचे आणि बँकेच्या मॅनेजमेंटवरती चिखलफेक करायची, तर बँक जर पंचवीस वर्ष सक्षम चालत असेल तर त्याच्यावर काही बोलू शकत नाही. ज्या वेळेला बँक अडचणीत होती त्यावेळेला मानेशेठचंच नेतृत्व घेऊन बँक त्यांच्या ताब्यात दिली आणि ती बँक मानेसाहेबांनी पंचवीस वर्ष व्यवस्थित चालवली. आणि व्यवस्थित चालवत असताना आत्ता त्यांना ज्या काय गोष्टी नडतात त्यासाठी फक्त मानेशेठना बाजूला काढायचं, बाजूला काढ
पण थोडक्यात असाही आरोप होतो की माने शेठ हे माथाडी कामगार, हातगाडी कामगारांचे नसून व्यापाऱ्यांचे आहेत आणि व्यापाऱ्यांनाच त्यांनी त्या बँकेत आणि जे सात हजार सभासद रद्द केले ते शंभर रुपयाचे होते आणि त्यांना न कळवता हे रद्दत्वास आणले. थोडक्यात काय सांगा?
पंचवीस वर्ष त्यांनी कारभार पाहिल्यानंतर आज जर यांना असं सुचत असेल की ते माथाडी कामगार नाहीयेत किंवा माथाडी कामगारांचं ते काम करत नाहीत, तर पंचवीस वर्ष त्यांना का सहन केलं?
नाही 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 बर.
त्याच्या अगोदरच्या पंचवीस वर्ष त्यांना घालवायला पाहिजे होतं ना. ते व्यवस्थित काम करतात, माथाडी कामगारांसाठी करतात, म्हणून पब्लिक त्यांना निवडून देतं.
उत्तर मी देतो.
प्रश्न कोणता आहे की आता सध्या हा हा
ते मी त्यांना सांगितलं की माथाडी कामगार, हातगाडी कामगार हे आरोप केला जातो की पुरुषोत्तम माने शेठ हे व्यापाऱ्यांचे असून त्यांना कर्ज दिले जातात आणि सभासदत्व न सांगता सात हजार सभासदत्व रद्द केली शंभर रुपयेवाली न सांगता, काय सांग?
दोन्ही उत्तर आहेत. मुळात पुरुषोत्तम शेठच्या म्हणजे या जे चालवत असलेले चेअरमन म्हणून पंचवीस वर्षाचे, त्या बँकेमध्ये दर शुक्रवारी मुंबई या ऑफिसमध्ये कर्ज मंजुरीची बैठक होत असते. त्यात कोणाचीही वशिली, कोणाचीही चिठ्ठी, पूर्वी याच बँकेमध्ये त्यांच्या अगोदरच्या कालावधीमध्ये चिठ्ठी दिली तरच ते कर्ज मिळत होतं. आता त्या व्यक्तीची पत बघितली जाते, त्या व्यक्तीची प्रॉपर्टी बघितली जाते, फाईल तपासली जाते आणि त्याच्यावरती कर्ज मंजूर केले जातं. आता हा कॅपेबल आहे का हे बघितलं जातं.
तो कॅपेबल आहे का बघितलं जातं?
आता दुसरा मुद्दा राहता राहिला तो असा की सात हजार सभासद का रद्द झाले. आता परवा आरबीआयने जो रूल काढला की या सहकारातल्या ज्या कारखाने आहेत त्या कारखान्याचे शेअर्स दहा हजार होते. आता आपल्या सर्वांना नोटिसेस आल्या, सर्वांना वर्तमानपत्रात जाहीर केलं की दहाचं पंधरा हजार करा आणि आम्ही सर्व लोकांनी पंधरा हजार केलं तेव्हा शेअर्स पूर्ण झाला. आता या बँकेच्या बाबतीत काय घडलं की ज्यांचे दोनशे, चारशे, पाचशे असे सुरुवातीचे जे शेअर्स होते त्या सगळ्यांना कळलं होतं.
म्हणजे त्यावेळेस कळवलं होतं का?
हा छान प्रश्न विचारला. त्याच वेळेला असं झालं होतं की वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये या संदर्भात सूचना मांडली, लोकांना फोननं मेसेजनं सर्व लोकांना हे कळवलेलं होतं की आपले शेअर्स पूर्ण करा. तरी सुद्धा जर ह्या लोकांनी आपले शेअर्स पूर्ण केले नसतील तर सात हजार सभासदत्व जाण्याचा आणि तत्कालीन संचालकांचा यात संबंध कसलाही पोचत नाही आहे.
काय वाटतं तुम्हाला, एक रात्र राहिली मतदाना, म्हणजे एक दिवस राहिलाय आणि एक रात्र राहिली मतदानाला, काय आव्हान कराल तुम्ही सहकार पॅनलचे एक कर्तबगार म्हणून काय सांगाल?
मुळात गेल्या पंचवीस वर्षामध्ये अशाच पद्धतीची प्रत्येक वेळेला निवडणूक गाजत असते. कुणीतरी दर खेपेला माने साहेबांना चॅलेंज देण्यासाठी पुढे येत असतं, परंतु आमचा मतदार इतका सुज्ञ आहे, भूतकाळातल्या मतदारापेक्षा आता असलेला मतदार अत्यंत सुज्ञ आहे आणि महत्वाच्या वेळेला जो आत मतदान करायला जातो त्याच वेळेला पारदर्शक कारभार आणि समाजासाठीच स्वतःचं सर्वस्व अर्पण करणाऱ्या व्यक्तीचा विचार करतात आणि माने साहेबांचा प्रामुख्याने विजय होत असतो. आणि म्हणूनच त्यांचं मुंबईमधलं असलेलं काम, मुंबई शहरात असलेलं काम, तिथल्या व्यापाऱ्यांशी असलेला संबंध आणि ग्रामीण भागाची नाळ या सगळ्याचा विचार करता आमच्या सर्वांचा पूर्ण विश्वास आहे की एकोणीस तारखेला हा पॅनल प्रचंड मताने विजयी झालेला दिसणार.
आपल्याबरोबर होते सह्याद्री बँकेच्या निवडणुकीसंदर्भात लागलेली या निवडणुकीसंदर्भात सहकार पॅनलचे काही सभासद. यांनी सांगितलं की यामध्ये भरघोस मताने एकोणीस तारखेला विजय हा आमचाच होईल आणि यामध्ये पारदर्शक बँकेचा कारभार होत असतो. यामध्ये त्यांनी सांगितलेल्या ह्या काही बाबी. कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज काकडे, देऊर.